या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर स्मित व डॉक्टर श्रद्धा पवार यांचे Siddhi skin hair cosmetic clinic व लेझर सेंटर. आमच्याकडे सर्व त्वचारोग, केसांच्या समस्या यावर योग्य निदान व उपचार केले जातील. त्वचेवरील शस्त्रक्रियांसह आधुनिक सुविधांमध्ये hair removal, tattoo removal, C O two laser, चेहऱ्यांवरील खड्ड्यांसाठी M N R F laser, पांढऱ्या डागांसाठी लाईट थेरपी यासह हायड्राफेशियलची सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता सिद्धी स्किन क्लिनिक, पहिला मजला, उत्तमराव शिंदे पाटील प्लाझा, स्वामी समर्थ केंद्राजवळ, पारेगाव रोड, येवला. नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता बातमी पाहत आपण निफाड तालुक्यातून. निफाड तालुक्यातील खेडलेझुंगे येथे रस्त्यांच्या दुरवस्थेबाबत ग्रामस्थांनी उपोषण सुरू केले असून तिसऱ्या दिवशी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांकडून ठोस आश्वासन मिळाल्यानंतर हे उपोषण मागं घेण्यात आलं. निफाड तालुक्यातील रुई फाटा ते खेडलेझुंगे यासह खेडलेझुंगे ते कोळगाव या रस्त्यांची अतिशय वाईट दुरवस्था झाली असून सदरचे रस्ते तात्काळ दुरुस्त करावे या मागणीसाठी ग्रामस्थांनी उपोषण सुरू केलं होतं. या उपोषणाचा तिसऱ्या दिवशी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे तथा राष्ट्रवादी शरद पवार गट व स्वाभिमानी शेतकरी संघटना यांनी पाठिंबा दिला असून या तिसऱ्या दिवशी उपोषणकर्त्यांची भेट सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी घेतली. यावेळी त्यांना ठोस आश्वासन मिळाल्यानंतर हे उपोषण मागं घेण्यात आलं. रस्ता तर तात्काळ दुरुस्त केला जाईल असं आश्वासन या उपोषणकर्त्यांना मिळाले आहे. एस के नाईन येवला न्यूजसाठी राजेश भडांगे, विंचूर.
असतील, संपूर्ण पार्टीच्या वतीनं आम्ही पाठिंबा देऊन या ठिकाणी त्यांच्या मागण्यांच्या त्यांच्या पाठीमागे आम्ही खंबीरपणे उभं राहू आणि निश्चितपणे त्यांना न्याय मिळवून दिल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. जर एखादा लोकप्रतिनिधी या ठिकाणी लोकांच्या मतांवरती जर निवडून जात असेल, परंतु त्याच्या मनात द्वेष किंवा कुठेतरी संकुचित भावना या ठिकाणी निर्माण होऊन एखाद्या गावाविषयी जर आकस बाळगत असेल तर निश्चितपणे त्या लोकप्रतिनिधीला असा कुठलाही अधिकार या लोकशाहीने दिलेला नाही. याची लोकप्रतिनिधी लोकप्रतिनिधींनी देखील भान ठेवणं गरजेचं आहे. आपण ज्यावेळेस निवडून जातो त्यावेळेस सर्व जनता ही आपल्याला सारखी असते. या गावामध्ये राहणारे सर्वच जाती धर्माचे लोक असतात आणि त्यांना सर्वांना घेऊन हा विकास साधायचा असतो आणि ही जाण लोकप्रतिनिधींनी ठेवावी आणि कोणत्याही गावाला अशा पद्धतीने वाळीत टाकणं निश्चितपणे चुकीचं आहे आणि त्याबद्दल आम्ही सर्वजण या ठिकाणी या गोष्टीचा निषेध करतो आणि आमच्या मागण्यांसाठी यांच्या मागण्यांसाठी आम्ही शासनाशी भांडण्यासाठी तत्पर आहोत.
किती दिवसापासून उपोषणाला बसले तुम्ही?
आम्ही आज दिवस तिसरा आहे.
काय मागण्या आहे तुमच्या?
आमच्या प्रमुख मागण्या अशा आहे खेडला कोळगाव रस्त्यासंदर्भात का त्या रस्त्याच्या दुतर्फा काट्या झालेल्या आहे आणि गेली पंचवीस ते तीस वर्षापासून तो रस्ता प्रलंबित आहे. वेळोवेळी शासनाकडे तिची मागणी करून कोणी लक्ष देत नाही, लोकप्रतिनिधी येते नाही, स्थानिक आमदार पण येते नाही.
पण अं, ते आता तो शाळेचा रस्ता आहे. शाळेच्या आता काल परवा एक मुलगी, आमची कडाळीची मुलगी प्राची सुनील कडाळे म्हणून, ती जा रस्त्याने शाळेत येताना ती सायकलहून पडली, बिचारीचा हात पण मोडला. तिच्याकडं पण कुणी गेलं नाही. आम्ही शासनाला पण सांगितलं आणि डायरेक्ट सांगितलं की आम्ही आम्ही उपोषणाला बसणार आहे. आता ते संबंधित अधिकारी आले, तिने आम्हाला सांगितलं की गेली पंचवीस वर्षापासून आम्ही रस्ता नाही केला, पण येत्या पंचवीस तारखेला दिवाळीनंतर आम्ही त्याचं काम करून देऊ, असं तिने आम्हाला लेखी पत्र दिलं आहे. आता बघूया, त्यांनी त्यांनी काम जर नाही केलं तर आम्ही परत एकदा उपोषणाला बसल्याशिवाय आमच्या पर्याय नाही दुसरा.
किती जण बसले तुम्ही उपोषणाला?
आम्ही तिघं जण बसले, धर्मराज अ, श्रीहरी गोटेकर, प्रसाद अ, निवृत्ती गोटेकर आणि मी पप्पा उश्रम गोटेकर.
नमस्कार येवलेकरांना, अवधूत डेव्हलपर्स तुमच्यासाठी घेऊन आले आहे पाच एकर मध्ये शंभर प्लॉटचा भव्य लेआउट, तसेच उपलब्ध सुविधा, प्रत्येक प्लॉटचा स्वतंत्र सातबारा, वास्तुशास्त्रानुसार प्लॉट रचना, आकर्षक भव्य प्रवेशद्वार, अंडरग्राऊंड ड्रेनेज सिस्टम व पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, तसेच प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन, चोवीस तास लाईट, स्वतंत्र डीपी युनिट व स्ट्रीट लाईट, लँडस्केप गार्डन व संपूर्ण लेआउटला वृक्षारोपण, लहान मुलांसाठी प्रशस्त प्ले एरिया व ओपन ग्रीन जिम, सिनियर सिटीजनसाठी सिटिंग एरिया व गुंतवणुकीची संधी. निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमच्या स्वप्नातील घर व प्लॉट. नगर मनमाड हायवे लगत निसर्गरम्य वातावरणात सर्व सुविधायुक्त टाउन प्लॅनिंग, अंतिम मंजुरीसह residential N A plot. Address: Surya lawn समोर, नगर मनमाड रोड, बाबुळगाव खुर्द, येवला.